कोंबे हे निसर्गाच्या कुशीत वसलेलं असं एक सुंदर गाव आहे, जे चारी बाजूनी डोंगररांगा घेऊन बसलेलं आहे. गाव आजही जुन्या परंपराचा सन्मान राखतं. स्वतःच्या तोऱ्यात हे सर्व टिकून आहे. गावात जाण्याचा पहिला टप्पा म्हणजे कोंबे स्टॉप. प्रवासी इथे उतरले की समोरच दृष्टीस पडतं ते म्हणजे एक भव्य वडाचं झाड. या झाडाची छाया पिढ्यानपिढ्या प्रवाशांना आसरा देत आले. आपल्या पूर्वजांनी या झाडाखाली विसावून थकवा घालवला होता असं सांगितलं जातं. आजही तेच झाड तितक्याच थाटात उभं आहे आणि थकलेल्या प्रवाशांना जणू सावलीचं आश्वासन देत आहे. इथं थोडं विसावलं की आपण पुढे जातो. ही पायवाट थोडीशी खडतर आहे, म्हणजेच लाल मातीची ही पायवाट. थोडं पुढं गेलं की हिरवी झाडांनी सजवलेले रस्ते आणि रस्त्याच्या कडेला दिसणारी छोटी छोटी झाडं, या सगळ्यांमुळे मन अगदी ताजंतवानं होतं. जसा प्रत्येक शहराला आपला जंक्शन स्टॉप असतो, तसाच कोंबे गावासाठी हा कोंबे स्टॉप आहे. पण खरी गंमत अशी आहे की हा स्टॉप म्हणजे फक्त थांबण्याची जागा नाही, तर गावच्या आत्म्याचा पहिला परिचय आहे. चला तर मग थोडंसं पुढे जाऊया, म्हणजे नक्की आपला गाव कसा आहे तो आपल्याला दिसेल. आपण कोंबेगावच्या पायवाटेने सफर करतोच आहोत. समोर दिसते ते लालपरी, म्हणजेच गावची बस. गावकऱ्यांना शाळा, बाजार, शहर आणि अगदी मुंबईपर्यंत पोहोचवणारी हीच बस गावचं खरं जीवनधन आहे. सकाळ संध्याकाळ लालपरीची हाक लागली की गाव दुमदुमून जातो. शाळकरी मुलं गोंगाट करत बसमध्ये चढतात. शेतकरी आपली टोपली घेऊन बाजाराला निघतो, तर काही मुंबईहून परतणारे प्रवासी उत्सुकतेने गावी परत येतात. गावकऱ्यांच्या प्रत्येक आठवणीत या लालपरीशी जोडलेल्या आहेत. थोडं पुढे जाऊया. ही आहे गावची पायवाट. ह्याच वाटेने आम्ही पहिल्यांदा शाळेत गेलो होतो. हातात पाटी, गळ्यात डबा आणि मित्रांच्या गप्पा. ते दिवस खरंच वेगळे होते. आज पुन्हा ही वाट पाहताना मन गहिवरतंय. जुन्या आठवणी मनाला भिडतायत. आता आपण आलो आहोत गावच्या सड्यावर. इथून संपूर्ण कोंबे गाव डोळ्यासमोर येतोय. चारी बाजूने हिरवेगार डोंगर, दूरवर डौलत असलेलं उभं मंदिर, शांतपणे वाहणाऱ्या दोन नद्या, त्या नद्यांवरचा साकव आणि बाजूला पसरलेली शेती. हे दृश्य म्हणजे निसर्गाचं अप्रतिम चित्रच. ही वाट मात्र इतिहासाची साक्ष देत आहे बरं का. गावकऱ्यांनी दगड चिरा रचून हा रस्ता तयार केला आहे, जेणेकरून प्रवास सोपा व्हावा. कडेने लावलेली झाडं झुडपं आजही त्या काळाची आठवण करून देत आहेत. थोडं थांबूया आणि ही शेती पाहूया.
भाताचं शेत, आंबा काजूंच्या बागा, सुपारीच्या बागा या सगळ्यांमुळेच ना कोकणाला आंब्याचा राजा म्हटलं जातं. खरं सांगायचं तर कोंबेवाडी म्हणजे निसर्गाचं कोठारच आहे. पण दुर्दैव, रोजगाराच्या शोधात अनेक कुटुंब मुंबईकडे स्थलांतरित झालेत. गाव रिकाम होत चाललंय, हीच खरी खंत वाटते. असो, चला आता नदीकाठी जाऊया थोडंसं. समोर दिसतोय तो नदीवरचा पूल. शेकडो वर्षाचा हा पूल पिढ्यानपिढ्या गावकऱ्यांच्या आठवणी जिवंत ठेवत आहे. काही वर्षापूर्वी प्रचंड पुराने याला तडा गेला होता, पण गावकऱ्यांनी डागडुजी करून तो पुन्हा मजबूत केला. पुलाखाली हे दिसत आहेत ना, हे मासेमारी करणाऱ्यांचं खोयण म्हणजेच जाळं म्हणता येईल त्याला. अजूनही गावकरी येथे गोड्या पाण्याचे मासे पकडून खातात. हा आपल्या घराच्या सुखासाठी, आपल्या घरातल्यांना थोडे का होईना इथून गोड पाण्यामधून थोडे मासे त्यांना भेटतातच. चला थोडं पुढे जाऊया. हे जे भलं मोठं झाड दिसतंय ना, हे पण खूप मोठं आणि खूप पुरातन काळातलं आहे. सावली देणारं, इतिहास सांगणारं. आणि हे जे बाजूला छोटं मंदिर दिसतंय ना, हे रायचं मंदिर. गावात प्रवेश करण्याआधी प्रत्येकजण प्रथम या मंदिराला वंदन करतो आणि नंतरच गावात प्रवेश करतो. आता आपला गावात प्रवेश झाला आहे. समोर दिसताय ती बघा मातीची घरं, झाडं, झुडपं, माडाची झाडं. पुढे बघा रस्त्यावर काठी टेकलेले आपले ज्येष्ठ. त्यांच्या संस्कारांवर, त्यांच्या शिकवणीवर आपण आज उभे आहोत. त्यांची आठवण आणि त्यांची शिकवण आपल्याबरोबर कायम राहील. पुढे बघा, गावच्या मैदानात फुटबॉल, क्रिकेट सुरू आहे. तरुणांची ही ऊर्जा गावाला नवीन उत्साह देते. आजच्या लहान मुलांना मोबाईल गेम्स, पिक्चर बघणं, इकडे तिकडे वेळ घालवण्यामध्ये खूप मजा येते. पण असली तर खरी ताकद जर बघितली ना, तर हीच आहे खरं आरोग्य. ते इथंच मैदानावरच्या खेळांमध्येच दिसून येतं.
आणि आता आपण आलो आहोत गावच्या जुन्या मंदिरापाशी. हे पहा, श्री ठिकाणबंदी महापुरुष मंदिर. हे जागृत देवस्थान आहे. हा गावकऱ्यांनी मिळून त्याचा जीर्णोद्धार केला. याच मंदिराच्या बाजूने आपण बघितलं तर छोटी मोठी ही झाडं आहेत. श्रद्धा, परंपरा, संस्कृती सगळं काही हे इथं एकत्र येतं. मंदिराच्या बाजूला उभं असलेलं हे वडाचं झाड प्रत्येक गावच्या मंदिराची शान आहे. आणि शेवटी ही जी पायवाट आपण चाललोय ना, ती मुंबईतले आणि गावातले कोंबेकर मिळून यांनी बांधलेली ही पायवाट आहे. गावाशी असलेलं प्रेम ह्यांचं हे उत्तम उदाहरण आहे. कोंबे हे फक्त एक गाव नाही हो, तर संस्कृती, परंपरा आणि एकतेचे जिवंत रूप आहे. चला अजून थोडं पुढे जाऊया आपण. ही जी नदी आपल्याला समोर दिसते आहे ना, किती स्वच्छ आहे बघा ना. पाण्याखालील सगळे दगड आपल्याला स्पष्ट दिसत आहेत. कल्पना करा ना, कोकण किती शुद्ध आणि किती पवित्र आहे. आता ही जी दुतर्फा झाडांनी नटलेली वाट दिसते ना, हीच ती वाट, कोंबेकरांची पायवाट, जी आपल्याला घेऊन जाते आता श्री नवलादेवी मंदिराकडे. कोंबे गावापासून साधारण दोन किलोमीटर वसलेलं श्री नवलादेवीचं मंदिर हे एक जागृत देवस्थान आहे. या मंदिराची आख्यायिका थेट छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापर्यंत पोचते. इतिहास सांगतो हा, त्या काळातही हे मंदिर इथल्या गावकऱ्यांच्या श्रद्धेचं केंद्र होतं. काही वर्षापूर्वी मंदिराचा जीर्णोद्धार झाला आणि आज ते पुन्हा भव्य रूपाने उभं आहे. आणि हे दुसरं जे आहे हे आहे केसरोबा मंदिर. याची परंपरा देखील खूप जुनी आहे. याच्या इतिहासाविषयी मी वेगळा एक व्हिडिओ तयार करेनच, कारण यामध्येही अनेक कथा दडल्या आहेत. आणि गंमत म्हणजे प्रत्येक मंदिराच्या शेजारी तुम्हाला नदी दिसणारच हा. हेच कोकणाचं वैशिष्ट्य आहे. निसर्ग आणि श्रद्धा हे दोन्हीचं नातं इथं एकमेकांत घट्ट गुंफलेलं आहे. तर आज आपण इतकंच पाहिलं. आज मी तुम्हाला ओळख करून दिली ती म्हणजे कोंबे गावची. अशीच नव्याने जुन्याने गुंफलेली संस्कृती आपल्या पूर्वजांनी आपल्याला दिली आहे आणि आपलं कर्तव्य आहे ती जपणं, पुढच्या पिढीपर्यंत पोचवणं. चला तर मग आजची सफर इथेच थांबूया. पुन्हा एका नवीन विषयासह नवीन प्रवासात आपण भेटूच. आणि हो, जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आपल्या कोकणी वसा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. वर दिसणाऱ्या ते कोपऱ्यामध्ये दिसतंय ना बेल आयकॉन, हां त्याला नक्की क्लिक करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या तुम्हाला सर्वात आधी पोचतील. तुमच्या कमेंट्स आम्हाला अजून प्रेरणा देत आहेत आणि त्यामुळेच आम्ही अशा अनेक सफारी घेऊन सतत तुमच्यासमोर येत राहू. चला, नमस्कार.